आपण सगळे आहात आणि तोच संघर्ष परत माझ्या वाट्याला आला. म्हणजे संघर्ष करण्याची ताकद आपल्यात होती तेव्हा संघर्ष आपल्या वाट्याला आला आणि तो संघर्ष करत असताना या माझ्या संघर्षाचे साक्षीदार सगळे या ठिकाणी बसले. आदरणीय मोघे साहेब असतील, आमचे सुभाषभाऊ दोटे, अडबाले सर, संदीपजी गिरे, राजूभाऊ वैद्य हे सगळे माझ्यासोबत दिल्लीला होते. आणि या अथक अशा संघर्षानंतर मला या लोकसभेची उमेदवारी मिळाली. त्यातच आपण पहिला गड जिंकला, आता दुसरा गड आपल्याला जिंकायचा आहे. आणि नक्कीच उमेदवारी जेव्हा दिली तेव्हा थोडंसं टेन्शन आम्हालाही होतं. सुभाष भाऊ सतत माझ्यासोबत, अडबाले सर, आम्ही बंगल्यावरती थांबलो होतो. पण शेवटपर्यंत मला विश्वास होता की आदरणीय मॅडम आणि सोनियाजी कुठेही आपल्यासोबत दुजाभाव करणार नाही. जी काँग्रेसची परंपरा आहे की ज्या घरचा विद्यमान लोकप्रतिनिधी जातो त्याच घरात तिकीट दिल्या जाते. आणि मी सुरुवातीपासून सांगत होती की मला पक्षावरती विश्वास आहे, 100% तिकीट हे मला मिळालं पाहिजे. तरी पण अनेक घडामोडी या संघर्षाच्या काळात झाला, पण याही घडामोडीला पार जाऊन हा संघर्ष आम्ही कुठंतरी पूर्णत्वास नेला आणि एकदाची महाविकास आघाडीची तिकीट मला मिळाली. आणि हे तिकीट मिळत असताना आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीनं माझे पती दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्यावरती या मतदारसंघाची सर्वस्वी जबाबदारी होती, तीच जबाबदारी त्यांचे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करण्याची जबाबदारी आपण माझ्या खांद्यावरती दिली आणि ती जबाबदारी त्याच विश्वासाने, त्याच जोमाने आणि त्याच सक्षमपणे मी पार पाडील एवढा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देते. हे करताना कालही सभा झाली, आजही आपण बघितलं असेल की मोठ्या संख्येनं जनसमुदाय या ठिकाणी होता. आम्हालाही अपेक्षा नव्हती की एवढी सुनामी या CHANDRAPUR जिल्ह्यात आज होईल, पण अपेक्षापेक्षा जास्त लोक आजच्या या आपल्या रॅलीला होते. आणि हे करताना एवढी रॅली, एवढा जनसमुदाय पाहून मला वाटत नाही की समोरच्या उमेदवाराला आज रात्रभर झोप लागल, त्याला वारंवार इकडून तिकडे पलटा लागल की बाबा माझं काय होईल. कारण जेव्हा एखादा नवरदेव लग्नाला तयार नसते तरी जबरदस्तीनं बोल्यावर नेऊन ज्याला बाशिंग बांधून हार घालते, तशी परिस्थिती समोरच्या उमेदवाराची आहे. आणि अशा परिस्थितीत लग्न जबरदस्तीनं केलं म्हणजे काय परिस्थिती होती आपल्या सगळ्याला माहित आहे. तो संसार काही टिकत नाही, तो संसार अर्ध्यात मोडला जातो. अशाच पद्धतीची परिस्थिती आपल्या समोरच्या उमेदवाराची आहे. आणि हे करताना कालही सभा झाली, या Maharashtra चे उपमुख्यमंत्री आले, प्रदेशाध्यक्ष भाजपाचे आले आणि उमेदवारी अर्ज आम्ही देखील भरायला कलेक्टर ऑफिसला गेलो होतो.
सुभाष भाऊ होते, अडबाले सर नव्हते, सुभाष भाऊ, आम्ही, राजूभाऊ झोडे, सगळेजण आम्ही होतो. पण उमेदवाराच्या चेहऱ्यावरती आताच 12 वाजून होते आणि ते 12 वाजलेले पाहिल्याबरोबर मी सुभाष भाऊला म्हणलं की सुभाष भाऊ, विजय हा आपला नक्की पक्का आहे, कारण उमेदवाराच्या चेहऱ्यावर 12 आजच वाजून आहे. आणि कालच्या देखील सभेतले लोक आपण बघितले असेल आणि आजच्याही सभेतले लोक बघितले, कालच्या सभेत आलेले सगळे लोक हे मजूर वर्ग होता, त्यांना पैसे देऊन आणले, त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं की उमेदवार कोण आहे. आणि त्या सभेतले अनेक लोकांना आम्हीही गाडीतून तिथूनच गेलो, आम्ही विचारलं की बाबा मत कोणाला देणार, ते तेच बोलले की पैसे मिळाले, दिवसभराची रोजी मिळाली म्हणून आलो, पण ताई आमच्या हक्काची आहे आणि मतदान हे ताईलाच करणार. त्याच्यामुळे मला कालच पूर्ण विश्वास होता की बऱ्यापैकी चांगले लोक आजच्या या सभेला येईल. हे करत असताना मी मनापासून पक्षश्रेष्ठीचं, आदरणीय आमच्या मॅडम असतील, राहुलजी असतील, तर आज खरं तर विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांनी भाषणात देखील सांगितलं की जातीच्या भरोशावर किंवा अश्रू ढाळून कोणाला मतदान मिळत नाही. खरं तर सुधीर भाऊचा मी खूप आदर करत होती, पण एका विधवा महिलेच्या अश्रूवर असंवेदनशीलपणे असं काही वक्तव्य ते करल याची कल्पना, अश्रूची किंवा सहानुभूतीची गरज मला कोणाच्या नाहीये. कामाच्या भरोशावर मी हे निवडणूक लढणार आहे. विद्यमान मी 4.5 वर्ष आमदार म्हणून काम करत आहे आणि जातीपातीचं राजकारण जर का कोणी करत असेल तर त्यांनी हाही विषय डोक्यातून काढून टाकावा. जातीपातीच्या भरोशावर देखील मी ही निवडणूक लढवत नाहीये, कारण ज्या पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली तो पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. मी ज्या दिवशी तिकीट जाहीर केलं त्या दिवशी देखील सांगितलं की राजा बोले आणि दाढी हाले त्या पद्धतीचा कारभार या पक्षात होत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधान दिलं, संविधानात जो अधिकार दिला त्या अधिकारावर, संविधानावर चालणारा हा पक्ष आहे. या पक्षात प्रत्येक समाजाचे, मग एखादा बुद्धिस्ट असतील, एखादा मुस्लिम असतील, एखादा गोंड असतील, एखादा आदिवासी असतील, सर्व समावेशक जातीचा हा पक्ष आहे. त्याच्यामुळे समाजाच्या भरोशावर किंवा समाजाचं राजकारण करून मी ही निवडणूक लढवत नाही, तर हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाही, संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक मी लढत आहे. आणि आज ही निवडणूक लढवत असताना फक्त मलाच नाही तर आपल्या सगळ्यांना या उमेदवारीची गरज आहे, कारण आज बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जर वाचणार नाही तर मतदान करण्याचा अधिकार आपल्याला राहणार नाही. त्यासाठी संविधान वाचवणं हे प्रथम प्राधान्य आपल्यासाठी आहे आणि म्हणून कुठेतरी या हुकुमशाहीचा नायनाट करून आपल्याला लोकशाही जर का बळकट करायची असेल, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ही लढाई लढायची आहे. आणि मला ठामपणे माहित होतं, मी खासदार साहेबांच्या निधनानंतर अनिल भाऊ, मी, माझे मुलं, आम्ही जेव्हा आदरणीय मॅडम आणि राहुलजींना भेटायला गेलो तेव्हा मॅडम म्हणाली की कुठलीही अडचण आली तर खंबीरपणे सांग, कारण या परिस्थितीतून मी देखील गेली आहे. माझेही 2 मुलं राहुल आणि प्रियंका तर तुझ्या मुलापेक्षा अगदी छोटे छोटे होते, पण तरी मी हा लढा एकटीनं लढली आणि त्याच परिस्थितीतून आता तू जात आहे. खरं तर हा वर्षभराचा काळ असतो आपल्या संघर्षाचा. एकदा हा काळ पार झाला म्हणजे सगळ्या संकटाला आपण खंबीरपणे समोर जाऊ शकतो. आणि आपल्याला माहित आहे, इंदिराजीने सुद्धा या देशाचं नेतृत्व केलं. नेतृत्व करत असताना त्यांच्या वेळेसही अशी एक लाट निर्माण झाली होती की लाठी गोली खाएंगे ना इंदिराजी को लाएंगे. तशीच परिस्थिती आज आपल्याही जिल्ह्यात निर्माण झाली आहे. म्हणून मी आपल्याला देखील या ठिकाणी ठामपणे सांगतो की तब लढे थे गोरों से और अब लढेंगे चोरों से. या हुकुमशाहीचा खरंच जर आपल्याला बिगुल वाजवायचा असेल, आपल्याला हे हुकुमशाही जर का मारून टाकायची असेल आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपण सगळ्या मतदारांना माझी विनंती आहे की या CHANDRAPUR वणी आर्णी मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्याची संधी जर का आपण मला दिली तर नक्कीच या भागाची एक सक्षम खासदार म्हणून मी काम करेल. जे खासदार साहेबांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे, कारण 4.5 वर्षाचा त्यांचा कार्यकाल झाला आणि सुरुवातीला आपल्याला माहित आहे की 2 वर्ष कोविडमध्ये गेले. कोविडच्या कार्यकालात कुठल्याही खासदाराला 1 रुपयाचा फंड केंद्र सरकारनं दिला नव्हता आणि फंड दिल्यानंतर 3 वर्ष पूर्ण होऊन गेले, मतदारसंघात कुठलेही कामं ते करू शकले नाही. आणि सुधीर भाऊ म्हणतात की 4 वर्षाच्या कार्यकालात खासदारांनी काय केलं, पण आपल्याला माहित आहे की ते आमदार म्हणूनही माझ्या मतदारसंघातून विद्यमान आमदार होते, तेव्हाही अनेक विकासाचे कामं त्या मतदारसंघात त्यांनी केले. आणि माझ्याही मतदारसंघात मी मोठ्या गर्वानं सांगतो की आजपर्यंत विकासाच्या बाबतीत शेतकऱ्यांना महत्वाचे असणारे जे पांदन रस्ते आजपर्यंत सुभाष भाऊ आहे या ठिकाणी अनेक आमदार बसून आहे, पण कुठल्याही आमदारांना केले नसेल एवढे नॉनस्टॉप असे कामं मी माझ्या मतदारसंघात केले, हे मी आजच या ठिकाणी सांगतो. आम्ही काल नॉमिनेशन फॉर्म भरत असताना ज्या माता महाकालीच्या दर्शनाला गेलो, स्त्री शक्तीचं प्रतीक असणारी आणि CHANDRAPURचं आराध्य दैवत म्हणून आपण जिला मानतो अशा माता महाकालीच्या आशीर्वादाने मी काल फॉर्म भरला. आणि अनेक सावित्रीबाई फुले असतील, रणांगणावर रडणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई असतील, मा जिजाऊ असतील, यांच्या प्रेरणेने मी आज तुमच्या समोर या लोकसभा मतदारसंघाची उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे. तर ही प्रतिभा कधीही रडणारी नाही, तर कायम संघर्षासाठी लढणारी आहे, एवढा विश्वास खऱ्या अर्थानं जर का या तरुण वर्गाला मिळाला तर अनेक सुशिक्षित बेरोजगार आहे जे कामाला लागतील. आणि भाषण करत असताना नुसतं आपण बघितलं असेल की अनेक उपमा त्यांना दिल्या गेल्या की विकास पुरुष, संघर्षाचा नेता, CHANDRAPUR जिल्ह्याचा वाघही काही लोकांनी म्हटलं.
पण विकास पुरुष नुसतं स्वतः म्हणल्यानं चालणार नाही, ती गोष्ट सर्वसामान्य जनतेनं देखील मान्य केली पाहिजे की खऱ्या अर्थानं विकास हा कशाचा झाला आहे. आणि विकास करत असताना आपण नुसतं स्वतःला विकास पुरुष म्हणून चालणार नाही. ते बोलले की प्रतिभाताई या राजकारणात नवीन आहे, त्यांना राजकारणाचा अनुभव नाही. पण मी ठामपणे या ठिकाणी सांगतो, भले मी आमदार म्हणून माझा 4.5 वर्षाचा कार्यकाल झाला असेल, पण तुम्ही 30-30 35-35 वर्षाच्या राजकारण्यांनी जे केलं नसेल ते मी या 4.5 वर्षाच्या काळात करून दाखवलं. आणि आपण बघितलं असेल की आपल्याकडे कोविडची परिस्थिती आली, जवळपास 2 वर्ष आपले कोविडमध्ये गेले, नंतर पूर परिस्थिती आली, सगळ्या पिकाचं नुकसान झालं आणि कोविडमध्येही आम्ही जनतेमध्ये होतो, लोकांना ऍडमिट करत होतो, सतत त्यांना जे आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा पुरवत होतो. आणि अशा वेळेस हे महाशय आपल्या नागपूरच्या बंगल्यावरती बसून होते, जवळपास वर्षभर ते घराच्या बाहेर निघले नाही. काही लोकांनी पोस्टही टाकल्या होत्या, आपण यांना पाहिलं का, जिल्ह्याचा हरवलेला नेता कोणाला दिसला का, अशा पद्धतीच्या पोस्ट व्हायरल झाल्या होत्या. तेव्हा हे कुठे गेले होते? जर लोकप्रतिनिधी म्हणून विकास पुरुष म्हणून तुम्ही स्वतःला जेव्हा मिरवता तेव्हा खरंच तुमच्या जनतेला जेव्हा तुमची गरज आहे अशा वेळेस जर तुम्ही तोंड लपवत असाल तर अशा लोकप्रतिनिधीला स्वतःचा अभिमान बाळगण्यापेक्षा लोकप्रतिनिधी म्हणवण्याचा देखील अधिकार नाही आहे. खरंच आपण बघितलं असेल की आज बल्लारशाह विधानसभा, त्यांच्या बल्लारशाह विधानसभेचे साक्षीदार राजू धोडे या ठिकाणी बसले आहे. आज विसापूरमध्ये बोटनिकल गार्डन झालं, ते बोटनिकल गार्डन करत असताना अनेक तिच्या महिला तिथं काम करत होत्या. जोपर्यंत त्या महिलांचं काम होतं त्यांना तिथं राबवून घेतलं. काम झालं माझं न का करू तुझं, अशी परिस्थिती त्या विसापूरवासियांची झाली. आणि काम झाल्याबरोबर सगळ्या भाजपच्या महिला त्या ठिकाणी लावून दिल्या आणि खरी मेहनत ज्या महिलांनी केली त्या महिलांना तिथून काढून टाकलं. आज स्वतःच्या मतदारसंघातून आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत एवढी मोठी लीड होती. तुम्ही जर स्वतःचा मतदारसंघ शाबूत ठेवत नसाल तर अशा माणसाला खरंच लोकसभा लढवण्याचा अधिकार आहे का, याचा देखील विचार आपण केला पाहिजे.